म्हणजे वास्तविक तसं मी कोण महान नाही आहे की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल किंवा काय, पण बरेच जण हे हक्काने विचारत असतात शुभदा असं आहे किंवा एक बरेच जण की इन्स्पायरेशन आहे मी, की माझ्याकडे बघून त्यांनी एक नवीन नवीन आव्हानं जीवनातली कशी स्वीकारली, मी कसं माझं मी माझ्या वैयक्तिक लाईफमध्ये मी कसं फेस केलं वगैरे, ते ब्ला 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 ती स्टोरी नाही मला माझी सांगायची. बट ज्यांना माहीत आहे तर ती की त्यांना ते माहीत आहे की नाही ही ह्याच्यातून सॉर्ट आउट होऊ शकते ना, तर सगळंच होऊ शकतात. म्हणजे मला असं म्हणायचं की कोणतीही नाती न तोडता, कोणालाही न दुखवताही आपल्याला आपलं स्वतःचं अस्तित्व सादर करता येतं, सादर करता येतं. सो त्याच्यातून आपण याच्यातून काही प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो नक्कीच लाईफमध्ये. तर काहींना नाही जमत की ऑकवर्ड वाटतं किंवा एक काय करावं असं असलेला लाईफमध्ये विश्वास कोणावर ठेवावा, तर त्यासाठी म्हटलं विचार केला मी की ठीक की म्हणतं ना, म्हणत असते नेहमी, हे स्वतःचं वाक्य नाही आहे माझं, थोरांचं आयुष्य पुन्हा पुन्हा सांगतं, आपणही अमर्याद होऊ शकतो, मृत्यूच्या दाढेत जाऊनही आपण काळावर पाऊल खुणा ठेवू शकतो. सो मलाही ही एक छोटीशी पायवाट की जिथं रस्ता नव्हता, मीही माझी मीही माझी मीच तयार केलेली एक छोटीशी पायवाट आहे. तर मला असं वाटतं माझ्यासारख्या अनेक लेडीज आहेत की बरेच असतात, म्हणजे आपल्या बायापेक्षा महान खूप असतात. एक मी धूळ आहे पायाची अशा म्हणजे याच्यामध्ये, बट जे काय आहे तर इन्स्पिरेशन जर आपण कोणाला होऊ शकत असो, माझे एक्सपिरियन्स जर तुम्हाला फायदेशीर होत असतील किंवा माझे सजेशन्स, मी माझं हिस्ट्री सांगत बसत नाही, तर तुम्हाला जर आवडत असेल, जे ओळखतात त्यांना तर आहेच आहे, but I can help you, किंवा तुम्हाला जर वाटेल की बाबा शेअर करून मी काही सॉर्ट आउट करता येते का किंवा काय, तर मी नक्कीच मदत करेन. Thank you.